Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आमच्या चॅनलवर स्पर्धा परीक्षेसाठी येणारे वेगवेगळ्या प्रकारचे गणित अपलोड केले जातात. त्याचप्रमाणे तुम्ही जर अगोदरचे जर व्हिडिओ जर बघितले नसतील तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून एक प्लेलिस्ट ओपन होईल, त्याच्यावर तुम्ही पाहिजे क्लिक करून पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही तो बघू शकता. ठीक आहे, आपण आता आजचा टॉपिक बघूया. तर आजचा टॉपिक काय बघा, तर अंकगणितावरचं एक गणित घेतले मी, 16/x बरोबर x/9, तर x ची किंमत काय असेल. तर x च्या किमतीचा एक टॉपिक असतो किंवा एक टाईप असतो ज्यामध्ये तुम्हाला व्हेरिएबलची किंवा x किंवा m असेल किंवा y दिला असेल त्याची तुम्हाला किंमत काढायची असते. चलनामध्ये पण हे गणित येऊ शकतं किंवा तुम्हाला वर्ग समीकरण असेल किंवा समीकरण असेल, त्याचबरोबर सेपरेट x ची पण किंमत अशी विचारू शकतो. ठीक आहे, आपण आता हे गणित कसं सोडूया ते बघूया. सोडवायचं ते मी पहिल्यांदा गणित लिहून घेतो. 16/x बरोबर x/9. तर अशा प्रकारचं गणित आलं तर काय करायचं, पहिल्यांदा तिरकस गुणाकार करायचा, 16 गुणिले 9 आणि x गुणिले x, म्हणून 16 गुणिले 9 बरोबर x गुणिले x. आता 16 गुणिले 9 किती येणार आहे, 16 गुणिले 9, 16 9 किती येणार आहे, 144. 16 गुणिले 9 किती येणार आहे, 144. x गुणिले x किती, x चा वर्ग. आता बघा x वर्ग बरोबर 144 आले. आता मला काय करायला लागणार आहे, वर्गमूळ काढायला लागणार आहे, म्हणजे काय येणार आहे, म्हणून x बरोबर वर्गमुळात 144, म्हणून x बरोबर किती येणार आहे, 12. x ची किंमत माझी किती आली, 12. तर इथं काय करतील, काय वेळी ऑप्शन मध्ये 12 दिलं इथं, पण काय वेळी 12 आणि वजा 12 असं जर दिलं असेल आणि त्यांनी विचारले की दोन पर्याय तुम्हाला निवडायचे, तर अशा वेळी तुम्ही x बरोबर 12 आणि x बरोबर वजा 12 हे दोन्ही उत्तर घेऊ शकता. तर इथं ऑप्शन मध्ये पर्यायामध्ये काय फक्त 12 आहे, त्यामुळे मी तिसरं पर्याय जो माझा त्याला मी टिक मार्क करतो. पण तुम्हाला जर समजा परीक्षेला देताना जर दोन जर पर्याय दिले असतील तर कसं होतं, वर्ग जेव्हा असतो तेव्हा आता वर्ग बरोबर 144 आहे, तर वजा 12चा वर्ग पण किती येणार आहे, 144, आणि 12चा वर्ग पण किती येणार आहे, 144. त्यामुळे आपण हे दोन्ही उत्तर घेऊ शकतो, 12 आणि वजा 12. तर आपलं इथलं उत्तर आहे, पहिलं 14 आहे, दुसरं 9 आहे, तर तिसरं जे उत्तर आहे ते आपलं बरोबर आहे. तिसरं उत्तर काय आहे, तर 12. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटू.